आम्ही आता गावावरून आलेलो आहो.
अच्छा अच्छा, गावावरून आला तुम्ही?
हा, नमनासाठी.
अच्छा, स्पेशली नमनसाठी आला.
हा, म्हणजे आम्ही प्रमुख आहो, गावकरी लोक.
अच्छा अच्छा अच्छा.
हा,
मग आता हे तुमचं काम कुठं? खेळे पहिले
हे आमचं काम उर्दू वाजवायचं.
मृदुंग वाजायचं तुमचं काम?
हा, उर्दू वाजवायचं काम.
अच्छा. तर फायनली मित्रांनो आपण आता पोचलो आहे दामोदर हॉलच्या इथे. हा दामोदर नाट्यगृह आहे आणि खूप दिवसापासून एक वाट बघत होतो आपला सतीश दादा.
हॅलो, नमस्कार गावाल्यांनो.
S for Satish. हा, नमस्कार गावाले. एक फेमस वाक्य आहे त्याच्या चॅनलचं पण खूप वेळा येतं. तर एस फॉर सतीश चॅनल आहे, त्याला जाऊन भेट द्या, नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत आता एन्जॉय करत चालूच राहणार आहे आजच्या व्लॉगमध्ये.
नक्की नक्की.
आणि याला तर ओळखत असालच, प्रशांत, कोकणची माणसं साधेभोळी.
मी ॲक्च्युली फर्स्ट टाइम भेटलोय आणि आपण बरेच दिवस फोनवरती बोलत होतो, परंतु आपल्या कोकणातले लोककला त्यानिमित्ताने आपण भेटतोय, ही खूप चांगली गोष्ट आहे.
राईट राईट, येस. 2-3 महिने झाले ॲक्च्युली ओळख झालेली. आम्ही फोनवर आणि त्या FBवरती सर्व कॉन्टॅक्ट चालू होतं.
FB वरती सगळे कॉन्टॅक्ट चालू होते.
तर आज फर्स्ट टाईम भेटलो आहे आणि लोककलेच्या माध्यमातून आता आम्ही इथे भेटलो आहे, तर खूप छान वाटतं आहे. तर तिघंजण आम्ही भेटलो आहे. आता संदेश पण येणार आहे कोकण संस्कृतीवाला. सध्या ट्रेनमध्ये कुठेतरी लेट झाला आहे, तर तो आल्यानंतर मग बाकीच्या गप्पा गोष्टी करूयात आणि मग नमन वगैरे कसं आहे त्याचे मग एन्जॉय करून पुढचा व्लॉग आपण कंप्लीट करू. तर मित्रांनो खूप सारी प्रतीक्षा केली आम्ही आणि चहा पण झाली, चहा थंड झाली. सॉरी बोलला, सवय झाले, काही प्रॉब्लेम नाही.
माफी असावी मित्रांनो.
तर मित्रांनो संदेश आलेला आहे आपला कोकण संस्कृती आणि दोघं जण चौघं, आम्ही चौघं चाललो आहे. तर पब्लिक पण बऱ्यापैकी आलेलं आहे. हाऊसफुल शो आहे, त्यामुळे पब्लिकचं सर्व येणारच आहे.
ॲक्च्युली खरं तर आजचा शो का सोमवारी आहे, त्याच्यामुळे कामावरून जी मंडळी सुटून आले आहेत, चाकरमानी म्हणतो आपण त्यांना, ती सुटून येऊन हा शो एन्जॉय करणार आहे.
राईट
That's it.
Right. तर आता पब्लिक पण सर्व आलेले आहे. तर आपण आता बॅक स्टेजला जाऊया. बॅक स्टेजला मित्रांनो कोकण संस्कृती जो चॅनल आहे त्यावरती खूप सारे व्हिडिओ आणि सांगितलेलं आहे बॅक स्टेजला काय होतं काय नाही होत. आम्हालाच गाईड करणार आहे. आम्ही पण पाठची जी मजा आहे ती जरा एन्जॉय करूया, कारण आमच्या साईडला नमन नसतो, आमच्याकडे तमाशा हा प्रकार असतो मित्रांनो. नमनचाच प्रकार आहे तो, तमाशा असतो. तर लिटल पीस जरासं सेम असतं, पण बघूया त्याचा आणि याच्यामध्ये थोडाफार जो डिफरन्स असेल बॅक स्टेजचा तो मी एन्जॉय करतो, तुमच्यापर्यंत पण दाखवतो. आणि चौघडे आमचे आहे त्या सर्वांच्या चॅनलवरती तुमचं जे पुढचं जे जे होणार आहे ते दिसणारच आहे. तर आता बॅक स्टेजला जाऊया आणि तिकडचं शूट चालू करूया. तर मित्रांनो हा बॅक स्टेज आहे आणि इकडे मस्त अशी तयारी चालू आहे. तर आम्ही पण आता एंटर करतोय आणि जी तयारी चालू आहे ती हळूहळू दाखवण्याचा प्रयत्न राहील तुमच्यापर्यंत.
आम्ही ना गावावरून आलेलो आहो.
अच्छा अच्छा, गावावरून आला तुम्ही?
हा, नमनासाठी.
अच्छा, स्पेशली नमनसाठी आला.
हा, म्हणजे आम्ही प्रमुख आहो, गावकरी लोक.
अच्छा अच्छा अच्छा.
हा,
मग आता हे तुमचं काम कुठं? खेळे पहिले
हे आमचं काम उर्दू वाजवायचं.
मृदुंग वाजायचं तुमचं काम?
हा, उर्दू वाजवायचं काम.
अच्छा. तर मित्रांनो, हे काका मृदुंग वाजवतात. मृदुंग वाजवून तुमचं आज बघणार आहे. Kokankar Avinash चॅनलवरती सर्व जे सबस्क्रायबर आहेत ते त्यांचं मृदुंग वाजवून बघणार आहे. मस्त मृदुंग होते, आम्ही एन्जॉय करतोय, नक्की होणार. तर मित्रांनो, हे काका गावावरून आले. गावावरून किती जण आला तुम्ही?
गावात बरेच 50 लोक आलेलो आहोत.
50 लोक गावावरूनच आले.
गावावर.
50 एक लोक मित्रांनो गावावरूनच आलेत आणि बाकीचे मुंबईची मंडळी.
हा, बाकी कलाकार सर्व मुंबईतलेच आहेत आणि गावगावकरी मंडळी आणि गावचे कलाकार सुद्धा मुंबईला आलेत का नमनासाठी.
अच्छा, आलेले आहेत. Okay okay. मित्रांनो, तुरळगावचे पोलीस पाटील आहे. नाव काय तुमचं?
संजय ओकते.
संजय ओकटे करून आहेत. तर ते पण आले. गावावरून आला तुम्ही की तुम्ही इकडे असता?
गावावरून मी स्वतः सूत्रसंचालन करतो. मी गावावरून आलेलो आहे
अच्छा, ओके ओके. मित्रांनो, सूत्रसंचालन जे आहे ते यांच्याकडे असतं. तर आपण पुढे.
आणि मी कलाकारी आहे, पण आता ही मुंबईची मंडळी सर्व कला करत आहे, त्यामुळे आम्ही गावचं गावाला आणि गावाला मी पोलीस पाटील आहे आणि नमन करतो, राजाची भूमिका करतो.
ओके. अच्छा, गावाला गावाला काय करता मग तुम्ही? कला? नाही नाही, त्याच्यामध्ये कला.
शिवाजी राजांची भूमिका मी गेली 17 वर्ष केलेली आहे आणि त्यांना मला ratnagiri जिल्ह्यामध्ये अवॉर्ड भेटले आहे 2 वेळेला.
अच्छा,
छत्रपती शिवरायांची भूमिका करताना 2 वेळा मला अवॉर्ड भेटलेला आहे.
ओके. तर मित्रांनो, खूप गाजलेलं असं असणार आहे. गावी नक्की बघायला येईन मी टाइम भेटेल तेव्हा.
जरूर जरूर
तर आज आपण यांचं सूत्रसंचालन पाहणार आहे, तर नक्की एन्जॉय करूया आणि भेटूया आपण.
जरूर. धन्यवाद धन्यवाद.
कृष्णा असणार आहे का? गणपतीमध्ये असणार आहे. तर मित्रांनो, हा बालकलाकार आहे, गणपतीचा मस्त असं आहे तयार करतोय. तुमचं काम काय असतं इथे?
आमचे हे ते काम म्हणजे मी शाहीर रवींद्र हरेकर स्वतः गाणी म्हणणार आहे.
नमनची गाणी तुमच्या थ्रू असणार.
माझ्यावर.
तर मित्रांनो, जे गायनाचं काम आहे रवींद्र हरेकर आहेत त्यांच्या थ्रू असणार आहे. पहिल्यांदा I think आवाज मी ऐकलाय, पण पाहतोय ना पहिल्यांदाच.
हो हो हो.
तर खूप छान आवाज आहे, कारण नमन पाहिलंय मी तुमचा युट्यूबवरती, पण ते आवाज कसा आहे, बॅकग्राऊंड कलाकार असतात, तुमचा पाठून आवाज येतो, त्यामुळे हे मित्रांनो बॅकग्राऊंड इंजिन कसं मित्रांनो काम करतं डबे ओढण्याचं, तसं यांचं काम असतं.
हो का? अच्छा अच्छा, बरोबर बरोबर बरोबर.
तर तुम्ही कधीपासून काम करताय या नमनमध्ये?
आता जवळजवळ आम्ही पाचवीला असल्यापासून काम करतोय.
पाचवीला असताना?
पाचवीला असताना स्वतः कापड लावतो.
बापरे. बरं, म्हणजे आता 50 एक वर्षापासून करताय.
अगदी हा, झाली झाली, होय.
तर खूप असा मस्त असा यांचा एक्सपिरियन्स आहे, तर आपल्याला आज पाहायला भेटणार आहे. तर काम पुढे बसतोय, छान होऊन जाऊ दे मस्त एकदम.
अगदी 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 जबरदस्त होणार, तेव्हा त्याच्यात प्रश्नच नाही.
म्हणणार गावावरून आला तुम्ही पण?
हा,
तुम्ही गावावरून आलात की इथे असता?
गावालाच.
अच्छा, हे पण गावावरूनच आलेत, म्हणजे गावावरूनच निम्मी मंडळी गावावरूनच आले.
हो हो हो, पूर्ण टीम आली आमची गावावरून.
अच्छा अच्छा अच्छा, चालेल. चला, नवीन एन्जॉय करा, मस्त आवाज आहे.
Okay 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 sir, thank you.
Thank you.
तर हा मित्रांनो दामोदर हॉल आहे आणि इकडे इथून एंट्री करणार, इकडे तयारी चालू आहे आणि इकडे एंट्री वगैरे करून इथे आपल्याला जे नमन पाहायचं आहे ते आपल्याला इथे होणार आहे. हा मित्रांनो दामोदर हॉलचा जो स्टेज आहे तो हा स्टेज आहे आणि इकडे समोर इकडे आपल्याला बसायचं आहे. तिकीट आपली आहे, आपल्याकडे संदेशने अरेंज केलेली आहे. बाहेर स्टेजवरती आपल्याला आता शंकर दिसणार आहेत या भूमिकेत. तर आपण पहिलं दर्शन घेतलेलं आहे, पुढे तुम्हाला याचं दर्शन होईलच. मित्रा तुझं काय काम आहे?
वीरभद्र.
वीरभद्र आपला वगनाट्यमध्ये काम करणार आहे. तर हा मित्रांनो वीरभद्र करून असणार आहे, तर थोड्या वेळात त्याला पण आपण बघूया. येस, तर मित्रांनो इथे पाठीमागे आता बॅकस्टेजची तयारी चालू आहे, आपण पाहिलीत. आता आपण पुढून एंट्री घेऊया आणि जे झक्कास असं नमन होणार आहे त्याचा आपण आनंद घेऊया. हा मित्रांनो समोरून दिसणारा व्ह्यू आहे, इथेच आपलं नमन पूर्ण प्रदर्शित होणार आहे. तर मित्रांनो फायनली आम्ही आता सीटवरती बसलो आहे, कारण अजून 15 मिनटं बाकी आहेत. तर आम्ही पहिल्यांदाच आलो आहे आणि 3 नंबरची सीट आहे, ॲक्च्युली कॉर्नरची सीट आहे. संदेश बोलतोय तिकडे, आपण आज काहीतरी ॲडजस्ट करून बघूयात, कारण कॉर्नरने तेवढा शूट चांगला येणार नाही. तर बघूया जर
कॉर्नर सीट कुठं उपयोगाला पडते? जिथं आपण मूवी बघायला जातो तिथं कॉर्नर सीट उपयोगाला पडते.
हां नमनला मित्रांनो मिडल सीट असेल ना तर जाम मजा येते बघायला, तो व्ह्यू वेगळा असतो.
संदेश बोलतो आम्हाला तिकडे, संदेश बोलतो आम्हाला तिकडे सेट अरेंजमेंट करून देणार आहे, माहिती नाही.
अरे सॉरी, तर हां संदेश आलेला आहे आमचा.
सॉरी मित्रांनो, थोडं सीटच्या तिकीटच्या याच्यामुळे, पण इकडचा देखील अँगल छान आहे, तरी देखील आपण तिकडे प्रयत्न करू.
तू मिडलला बसलाय ना?
हां,
हां मित्रांनो कोकण संस्कृतीवर जावा आणि मिडलचा व्ह्यू घ्या.
साईड व्ह्यू असेल तर इकडे या.
तुम्हाला देखील तिकडे मी बसवतोय. आपण तिकडे बसणाऱ्यांना रिक्वेस्ट करूया.
हां नाही अरेंजमेंटचा ट्राय चालला आहे.
काय बोलतो सतीश दादा,
नाही, चालेल
हां, बघूया.
आपण करू, प्रयत्न करू,
येस येस, नक्की.
प्रयत्न करूया.
कारण माझ्या चॅनलला ऑलरेडी असे व्हिडिओज आहेत, त्याच्यामुळे लोकांना माहिती आहे.
हां,
पण तुमच्या चॅनलवर दिसले तर खूप अजून चांगल्या पद्धतीने तुम्ही देखील दाखवू शकता. हे देखील प्रेक्षकांना, आपल्या व्ह्युअर्सना माहिती आहे. प्लीज विजिट. आपला प्रशांत देखील आहे.
झालं.
प्रशांत खूप आज नर्वस आहे, माहित नाही भुकेलेलं आहेस की काय?
नाही नाही, नर्वस नाही मी. ॲक्च्युली झोपेतून उठून आलोय. ह्याने फोन केला तेव्हा मी झोपलो होतो.
झोप पूर्ण झालेली नाही.
2-3 वेळा फोन केल्यानंतर तो जागा झालाय.
अच्छा, तर मित्रांनो आहे ना, आमच्या नातेवाईकांना किंवा आमच्या घरातल्यांना देखील तिकीट मिळेल की नाही याच्या शाश्वती नव्हती.
हां, अच्छा,
कारण वरदान देवी नमन नाट्य मंडळ तुरळ हरेकरवाडीचं नमन म्हटल्यानंतर पंचक्रोशीतले जवळजवळ sangameshwar तालुक्यातून किंवा ratnagiri जिल्ह्यातून जिथून जिथून असतात तिथून तिथून लोक येतात.
राईट,
इवन पुण्यावरून देखील आज एक गृहस्थ यायला निघाले होते, ते पोचले असतील, त्यांनी देखील त्यांचा देखील फोन आला.
ओके.
म्हणजे वरदान देवी नमन नाट्य मंडळ ही नमन या लोककलेची पंढरी म्हटलं तरी, माहेरघर किंवा पंढरी म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही.
हां हां,
कारण या मंडळावरती, या लोककलेच्या मंडळावरती एक डॉक्युमेंटरी फिल्म शूट झाली होती आणि त्या डॉक्युमेंटरीला बरेच असे पुरस्कार देखील मिळाले. नॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये हा माहितीपट दाखवला गेले होता.
डॉक्युमेंटरी कोणी बनवलेली?
राष्ट्रपती पुरस्कार विजेते डायरेक्टर आहेत ते रमेशजी मोरे यांनी बनवलेली.
राईट,
सो असं हे
I think ते आज येणार आहेत वाटतं.
ते पण येणार
हो, ते आपण त्यांच्याशी चर्चा देखील करूया, बघूया कशा पद्धतीने होता हा व्हिडिओ.
राईट
कदाचित हा पार्ट 2 मध्ये येऊ शकतो, कारण
2 मध्ये पण होईल.
राईट. मित्रांनो, खूप खूप सारा शूट तयार झालाय, कारण आम्हाला करायचं होता छोटासा व्हिडिओ, पण मित्रांनो कंटेंट एकदा भेटत
मोठा व्हिडिओ होणार आहे. आम्ही 4-4 जण आहोत, छोटासा पण काय
भरपूर कंटेंट आहे.
गेला ना, आणि लोककला म्हटलं तर कंटेंटला वावच असतो, म्हणजे जेवढा करेल तेवढं कमी आहे.
आणि
मित्रांनो
कमीच आहे.
युट्यूबर काय काय सोडत नाही कुठे, हा एवढूसा भेटतोय तेवढूसा भेटतोय, ते जेवढं काय असेल तेवढं सगळं कॅचअप करण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्हाला सगळं दाखवण्याचा
अजून एक सगळं म्हणतात ना सर सकट एकदम,
आणि आज तर
प्रयत्न करतात.
राईट.
मेजवानी काय माहितीये का, आम्ही सगळेजण एकत्र आलोय, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स एवढा आहे ना काय विचारूच नका. म्हणजे कोण पण येतो ना, आता आम्ही घेतो खांद्यावरती.
हीच खरी मजा असते. म्हणजे दादा बरोबर ना, आपण जेव्हा एकत्र असतो तर आपला कॉन्फिडन्स असतो, एकत्र एकटं एकटं जाऊन आपला थोडा कॉन्फिडन्स कमी होतो.
हा, खूप खूप छान वाटतं.
अशा सगळ्या गमती जमती होणार आहेत मित्रांनो, पाहत राहा.
एक पाहत राहा आपण.
कॉन्फिडन्स लेवल एकदम मला वाटतं 100च्या वरती असते कॉन्फिडन्स लेवल, जेव्हा आम्ही सगळे ग्रुपमध्ये एकत्र असतो तेव्हा.
राईट,
याच्या अगोदर आमच्या तिघांचे ब्लॉग तुम्ही बघितलेच असणार.
पाहिलेत आज
बघितलं तर.
मी फर्स्ट टाइम आलोय आणि फर्स्ट टाइम भेटलोय.
आता भेटतच राहणार आहे.
पण दादा एक विचारायचं आहे, कॅमेरा इकडे येऊ द्या.
<laughs>
एक विचारायचं आहे, तुम्ही आम्हाला पहिल्यांदाच भेटताय, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कम्फर्टेबल आहात की नाही?
हां हां,
मी खूप कम्फर्टेबल ॲक्च्युली.
म्हणजे
मला माहिती आहे, तुम्हाला पण माहिती असेल, परंतु आपल्या ऑडियन्सला सांगितलं पाहिजे की आम्ही भेटायच्या अगोदर आमचे डिस्कशन फोनवरती व्हायचे. संदेश दादाकडे बोललोय, प्रशांतकडे कमी बोललोय मी, आपले अविनाश दादाकडे बोललेलो आहे.
राईट
आम्ही जवळजवळ 1 तास 1.5 तास बोललेलो आहेत फोनवरती. आणि हे कधी होतं मित्रांनो माहिती आहे का, ज्यावेळेस आपली लोकं, आपली रक्ताची लोकं, जवळची लोकं ही आपल्याशी जेव्हा बोलतात ना, आपली घरातलीच माणसं आहेत असं वाटतं.
राईट.
आणि याच्यामध्ये कॉन्फिडन्स हा कुठे येण्याची गरजच नाही. ॲक्च्युली आपलीच लोकं आहेत, आपण घरामध्येच आलेलो आहेत एकत्र फॅमिलीसोबत बघायला असं वाटतंय. आणि खूप बरं वाटतंय, असं वाटतं की आपण कायमस्वरूपी असंच राहू.
Yes yes definitely.
आणि नेहमी आम्ही असेच राहणार आहे.
हो, भेटतच राहा.
आता आता भेटत राहू. आमच्या तर तिघांची तिगडी होतीच, भेटत राहतो आम्ही.
हा, भेटतच
आता दादा पण आहे, चौघडी झालेली आहे.
आता आता कुठेही मला वाटतं आमचे जेवढे ब्लॉग देतील त्या ब्लॉगमध्ये बहुतेक चौघ जण तुम्हाला सगळीकडे बघायला मिळणार
म्हणजे
सगळीकडे.
आहेत.
50-60% ब्लॉगमध्ये तर आम्ही असणारच आहे.
असणारच आहे,
बाकी गावोगावी जातातच, ते गावचे व्हिडिओ येतच राहणार आहे प्रत्येकाचे.
येतच राहतील. हो,
थोड्याच वेळात रमेशजी मोरे देखील येतील, त्यांचं आपण इंटरव्हलला त्यांच्याशी देखील बोलूया, कारण नमन या लोककलेला कुठेतरी राजाश्रय मिळावा म्हणून त्यांनी घेतलेला हा पुढाकार होता.
राईट राईट
त्यांचं खरंच जेवढे आभार मानावेत तेवढेच कमी आहेत, कारण त्यांनी ही लोककला म्हणतात ना साता समुद्र पार घेऊन गेलेत आपल्या डॉक्युमेंटरी थ्रू आणि ते लीड करतायत सध्या तरी. आजकाल या नमन या लोककलेला कुठलाच राजाश्रय नाही आहे.
राईट.
नमन या लोककलेला महाराष्ट्र सांस्कृतिक महामंडळाने अजूनपर्यंत कुठलाही पुरस्कार नाही दिला.
ते दिलेलं नाही.
तो तमाशाला दिलाय, तो तमाशा कलाकारांना दिलाय, भारुडवाल्यांना दिलाय, dashavatar वाल्यांना दिलाय, पण नमन या लोककलेला अजून दुर्लक्षित आहे अजूनपर्यंत तरी.
नमन नाही, कुठेतरी वंचितच आहे अजून. राईट
ऍक्च्युली आपण युट्यूबच्या माध्यमातून आपण हे सगळं दाखवतोय. कदाचित आपला हा पण एक उद्देश आहे की हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं. शासनामध्ये काम करणारी बरीच मंडळी असतात जे युट्यूबवरती पण आपले हे व्हिडिओज बघतात, त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचेल असं पण वाटतं.
राईट.
आणि या लोककलेमध्ये आता मला वाटतं मी आता खूप जणांशी बोललो, त्याच्यामध्ये एवढी छोटी छोटी मुलं आहेत ती पहिल्यांदा आलीत आणि त्यांचा कॉन्फिडन्स मी बघितला ना, त्याने पहिल्यांदा ते करण्याचा प्रयत्न करतात, तर एवढा कॉन्फिडन्स आहे त्याचा की मला खूप बरं वाटलं की ते बघून की ते लोक या नमन लोककलेसाठी स्वतःहून पुढे येत आहेत. तर त्यांना पण कुठेतरी वाव भेटला पाहिजे आणि त्यांच्या कलेला वाव भेटून ते पुढे त्या लोकांनी चालू ठेवलं पाहिजे. तर
तर मित्रांनो मस्त आता बॅकग्राऊंड म्युझिक चालू झालाय, थोड्या वेळात आता नमन चालू होणार आहे. तर आता आम्ही एन्जॉय घेतो, तुम्ही पण पुढच्या पडद्यावरती एन्जॉय घ्या.
श्री रंगदेवता श्री ग्रामदेवता आई वरदान देवी यांच्या चरणी नतमस्तक होऊन उपस्थित सर्व रसिक जनांस विनम्र अभिवादन. जिजाऊ, जिजाऊ तुमच्यामुळे आम्हाला जाणता राजा मिळाला. जिजाऊ तुमच्यामुळे आम्हाला जाणता राजा मिळाला. स्वराज्याचा खरा अर्थ त्यांच्यामुळे कळाला. स्वराज्याचा खरा अर्थ त्यांच्यामुळे कळाला. त्या जाणत्या राजाला, श्रीमंत योग्याला, छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा.